आपण पाहताय Kolhapur times twenty four.
Desai, राहणार रुकडी, एक शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे. माझं गाव रुकडी आहे, ग्रामीण गाव आहे, परंतु आमच्या गावाला एक खासदारकीचा वसा लाभलेला आहे गेले पन्नास वर्षे. तर एक छोट्याशा गावातून दिल्लीपर्यंत जाणारे खासदार आमच्या गावात तयार होतात, तर मोठमोठे उद्योजक का तयार होऊ शकत नाहीत, ही संकल्पना आम्हाला त्यांच्याच शाळेमध्ये म्हणजेच संभाजीराव माने ज्युनियर कॉलेजमध्ये कॉमर्स विभागात शिकत असताना प्रेरणा मिळाली. त्या प्रेरणेच्या माध्यमातून आपण साखर व्यवसायामध्ये म्हणजे आपल्या जवळ साखर कारखानदारी आहे, आपल्या घरामध्ये ऊस पिकतो, तो ऊस आपण संबंधित कारखान्यांना देतो, कारखाना त्यापासून साखर तयार करते आणि ती साखर नेमकी कोण विकतं आणि काय ती प्रक्रिया असेल याची एक मनामध्ये मनामध्ये आलं की काय रेट म्हणजे कसं ती विकत असतील, ती कोण लोकं असतील विकणारी, काय नेमकं चालत असेल, याचं एक थोडंसं मनामध्ये प्रश्न निर्माण झाल्यानंतर या या व्यवसायात यायचं ठरवलं. या व्यवसायात सुरुवातीला आल्यानंतर एक गाडी साखरसुद्धा भरण्याइतके भांडवल आपल्याजवळ नव्हते. काही साखर कारखाने आम्हाला आम्हाला त्यावेळी टेंडरसुद्धा दिलं नाही, कारण एक गाडी साखर भरायची असेल तर किमान दहा लाख रुपये लागायचे, ती पण रक्कम नव्हती. तर त्यावेळी लक्षात आले की आपण ब्रोकरेज लेवलला व्यवहार करू शकतो, म्हणजे आपल्या स्वतःच्या जवळ जरी एक रुपया जरी नसला तरी किमान ब्रोकरेज लेवलला म्हणजे साखर आपण घ्यायची आणि दुसऱ्या व्यापाऱ्यांना विकायची टेंडरला घेऊन पाच रुपये दहा रुपये पर क्विंटल साखरेला पैसे मिळतात, ही संकल्पना त्या काळात समजली, म्हणून आम्ही ह्या व्यवसायात शिरलो. शिरल्यानंतर लक्षात आलं की ब्रोकरेज लेवलला आपल्याला पाच रुपये दहा रुपये पर क्विंटल मिळतात, तसंच जर ट्रेडिंगमध्ये जर आपण खरेदी विक्री करायचं ठरवलं साखर तर आपल्याला वीस पंचवीस रुपये कधी कधी पन्नास रुपये पण पर क्विंटल मिळू शकतात. हे लक्षात आल्यानंतर पैसे वेगवेगळ्या व्यापारी वर्गातून घेणे, मोठमोठ्या एक्सपोर्टर कंपन्या आहेत त्यांच्याकडून घेणे, बँकांकडून घेऊन थोडंसं पैसे वेगवेगळ्या साखर कारखान्यात टेंडरमध्ये लावायला चालू केलं. <clears throat> ग्रामीण भागातल्या लोकांना, विद्या मुलांना, आजच्या तरुण वर्गांना माझं सांगणं असं आहे की साखर धंद्यामध्ये दहा हजार क्विंटल साखर घ्यायची असेल तर त्याची कॉस्ट होते साडेतीन कोटी रुपये. आपल्याला असं वाटतं की साडेतीन कोटी रुपये असल्याशिवाय आपण त्यात व्यवसायात पडू शकणार नाही, पण संबंधित साखर कारखाने दहा दहा दिवसाची मुदत देत असतात उचलण्यासाठी. फक्त एम डी रूपानं दहा हजार क्विंटलला दहा लाख रुपये आपण लावत असतो. तीच साखर दहा रुपये मार्जिन, पंधरा रुपये मार्जिन, वीस रुपये मार्जिन घेऊन आपण पुढं विकतो, त्यामध्ये आपल्याला पैसे मिळत असतात. सर्व साखर कारखाने आपल्या मराठी बांधवांचे आहेत.
आपण त्या संबंधितचे एम डी लोक असू द्यात, चेअरमन लोक असू द्यात, एका दिवस पुढं मागं का असना करून चांगलं विश्वास संपादन करून वेळच्या वेळी साखर जर आपण उचलू लागलो तर पुन्हा तेच कारखाने पुन्हा आपल्यालाच आणि साखर टेंडरला देत असतात. ही संकल्पना तरुण वर्गांच्या लक्षात यावी ह्या दृष्टिकोनातून आपण डी स्वयं शुगर हाऊस ही शाहूपुरीमध्ये अगदी दिमाखामध्ये म्हणजे अगदी शोभेल असं, या शाहूपुरीला सुद्धा शोभेल अशा पद्धतीनं आपण उभा केलेला आहे. यामध्ये बाहेरून जाणाऱ्या, रस्त्यावरून जाणाऱ्या वाटसरू विद वाटसरू माझ्या मित्रपरिवारांना वाटतं की ह्या ऑफिसमध्ये नेमकं काय चाललेलं असेल, हे साखर खरेदी विक्रीचं ऑफिस आहे काय सोनं आणि हिरे चांदीचं हिरे विकणारं ऑफिस आहे? तर माझ्या मित्रांनो, हे साधं साखर खरेदी विक्रीचं ऑफिस आहे. साधा मी मुलगा, शेतकरी वर्गातला मुलगा आज पाचशे कोटीचा टर्नओव्हर करत आहे, फक्त आणि फक्त एक जिद्द. दुसरी गोष्ट, हे जे विश्व आहे साखर विश्व, हे सगळं आपलंच आहे. हे काय परक्या लोकांचं कोणाचंही नाही, आपलंच आहे. फक्त आपण आपण त्याला जरा असं घाबरतो आहोत. असं न घाबरता यामध्ये प्रत्येक तरुण वर्गानं यावं, त्यामध्ये थोडाफार थोडाफार आपला हिस्सा नोंदवावा, थोडंसं खरेदी विक्रीमध्ये पडावं. पुढं जाऊन रेल्वे रेक आपल्या भागातून कलकत्ता, आसाम या ठिकाणी जात आहेत, त्यामध्ये सुद्धा छान पैसे मिळतात. त्याचबरोबर दर दोन वर्षानं साखर एक्सपोर्टला संधी येते. एक्सपोर्ट आपल्या पश्चिम महाराष्ट्रातली साखर गेली पन्नास वर्षामध्ये सगळ्यात जास्त साखर एक्सपोर्ट आपल्या पश्चिम महाराष्ट्रातून जाते. आता नुकताच अख्ख्या भारत देशामध्ये सर्वात जास्त एक्सपोर्टचा पारितोषिक जर कुणाला मिळाला असेल तर आपल्या जवाहर साखर कारखान्याला मिळालेला आहे. म्हणजे आपल्या बांधाचा ऊस आणि त्या ऊसापासून तयार झालेली साखर ही बाहेरच्या देशात जाऊ लागलेली आहे. नकळत आपल्या बाजूनच ती सर्व जात आहे, खरं फक्त आपलं लक्ष नाही. तर माझ्या <clears throat> त्याचबरोबर दोन नंबर मिळवलेला आहे सह्याद्री साखर कारखाना, आपला जवळचा साय सह्याद्री साखर कारखाना सुद्धा आहे. <clears throat> तिथलं एम डी लोक असू द्यात, मॅनेजमेंट असू दे, पूर्ण पूर्णपणे कोऑपरेटिव्ह आहे. टेंडरला भरा, साखर घ्या, वेळेवर उचला, वेळेवर एक्सपोर्ट करा, हीच संकल्पना आहे. दुसरी काय तशी तिथं चॉ टॉर्चर करणे, एम डी जप्त करणे, हॅरेसमेंट करणे, जाणून बुजून आपल्याला साखर न देणे, असं काहीही प्रकार ह्या साखर विश्वामध्ये नसतो. तर माझं सर्व तरुण मित्र मित्र बांधवांना किंवा तरुण वर्गांना माझं एक विनंती राहील की आपणही या साखर विश्वामध्ये थोडं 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 थोडंसं यावं. साखर खरेदी विक्री हा व्यवसाय फार सुंदर आहे, त्यामध्ये दोन पैसे सगळ्यांना आजपर्यंत मिळालेले आहेत. फक्त आपलं लक्ष, कष्ट करण्याची ताकद कुणालाही न फसवणे, कारण त्यामध्ये शब्दाला फार महत्त्व आहे. साखरेचं चढ उतार डेली दहा रुपये वी दहा रुपयेपासून शंभर ते दोनशे रुपयापर्यंत साखरेचे रेट खालवर जात असतात. त्यामध्ये आपण एक किलो साखर कधीही कुणाला कॅन्सल केलेली नाही, ज्यांचे पैसे आपल्याजवळ वेळेत आलेले आहेत. ही गुडविल आपण आज राखलेलं आहे. <clears throat> वास्तविक पाहता डी स्वयं शुगर हाऊस हे नाव केरळ लाईन असू दे, बेंगलोर लाईन असू दे, तामिळनाडू लाईन असू दे, या साऊथ साईडला इतकं मोठं डी स्वयंचं नाव आहे की एक शंभर साखर व्यापारी आजपर्यंत मला कधीही न भेटलेले माझ्याशी किमान पाच पाच कोटी रुपयाचा व्यवहार करू लागलेले. हे का लागलेले आहेत? फक्त आणि फक्त विश्वास.